बापरे, महिलांच्या शरीरात शांतपणे वाढतोय Cervical Cancer. ही पाच लक्षणे दिसताच पटकन सावध व्हा, नाहीतर हा आहे सायलेंट किलर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Cervical Cancer, त्याच्या सिम्पटम्स ह्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. मंडळी, गर्भाशय मुखाचा कर्करोग म्हणजेच Cervical Cancer हा महिलांच्या शरीरात सायलेंट किलरसारखा शांतपणे वाढत आहे आणि सुरुवातीच्या टप्प्यात ह्याची लक्षणे अगदी सौम्य, अगदी हलकी असतात. पण ह्या पाच चेतावणी देणारी चिन्हे तुम्ही जर वेळेत ओळखली नाहीत तर हा आजार बळावण्याचा धोका खूप वाढतो. म्हणूनच तज्ज्ञांचा सल्ला आणि ही लक्षणे दिस दिसताच तुम्ही तात्काळ तपासणी करा, चांगल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या. Cervical Cancer ची सुरुवातीची लक्षणे ज्यांच्याकडे महिलांनी अजिबात दुर्लक्ष करू नयेत अशी कुठली, हे आपण आता पाहणार आहोत. म्हणजेच early signs of cervical cancer. महिलांच्या शरीरात हा आजार शांतपणे वाढत असतो. कोणताही मोठा आवाज नाही, कुठलाही अचानक झटका नाही, पण आतून शरीर कुरतडत नेणारा सायलेंट किलर. होय, हा आजार म्हणजे गर्भाशय मुखाचा कर्करोग. हा कर्करोग इतका धोकादायक आहे कारण तो सुरुवातीला कोणतेही ठसठशीत लक्षणे देत नाही. शरीर हलक्या संकेतांनी ओरडत असते, पण बहुतेक वेळा महिलांचं लक्ष तिकडे जात नाही आणि हेच दुर्लक्ष भविष्यात खूप मोठं संकट, खूप मोठी आपत्ती आपल्यावर बनू शकते. मंडळी, गुरुग्राम येथील मेदांता रुग्णालयातील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सभ्यता गुप्ता सांगतात की गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचा वेळीच शोध जर लागला तर तो पूर्णपणे बरा करता येतो. मात्र समस्या हीच महिलांमध्ये या आजाराबद्दल जागरूकता अत्यंत कमी आहे. म्हणूनच दरवर्षी एक लाख सत्तावीस हजारांपेक्षाही जास्त नवीन रुग्ण गर्भाशय मुख कॅन्सराचे समोर येतात. तर आता आपण पाहूया की ह्या गर्भाशय मुखाचा कर्करोग म्हणजे नेमकं काय, तो कसा होतो. तर हा कर्करोग गर्भाशयाच्या खालच्या भागाला, ज्याला गर्भाशय मुख म्हणतात, तिथे सुरू होतो. सुरुवातीला पेशींमध्ये सूक्ष्म बदल घडतात. हे बदल म्हणजे भविष्यातील कर्करोगाची पहिली पायरी. ह्या बदलांचे मूळ कारण बहुतेक वेळा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजे एच पी व्ही हा संक्रमणजन्य विषाणू असतो. हा विषाणू एकदा शरीरात प्रवेशला की गर्भाशय मुखाच्या पेशींमध्ये असामान्यरित्या वाढ करू लागतो.
त्यामुळेच तज्ज्ञांच्या मते खालील कारणामुळे ह्याचा धोका प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत जातो. आता कुठली कारणं आहेत हे आपण खाली एकानंतर एक पाहूया. तर असुरक्षित लैंगिक संबंध, वारंवार संसर्ग किंवा सूज, अतिशय कमजोर रोगप्रतिकारक शक्ती, दीर्घकाळ स्टेरॉइड औषधांचे सेवन करणे, धूम्रपान आणि अनुवंशिक कारणे. हे आजकाल कर्करोग आजकाल कर्करोग ताबडतोब होत नाही. हा आजार हळूहळू शांतपणे वाढतो, म्हणूनच तर त्याला सायलेंट किलर असं म्हटलं आहे. जर वेळीच ओळख केली तर जीव वाचतो, पण मग ते कसं ओळखाल तर ते खालीलप्रमाणे. गर्भाशय मुखाचा कर्करोग ओळखण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट. महिलांनी एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर दर तीन वर्षांनी पॅप स्मिअर टेस्ट करणं गरजेचं आहे. अत्यंत आवश्यक आपण ह्याला म्हणू शकतो. ही स्क्रीनिंग टेस्ट गर्भाशय मुखातील बदल कितीही सूक्ष्म असले तरीही लगेच पकडते आणि कर्करोग होण्याआधीच त्याला ती रोखते. असामान्य योनीतील रक्तस्राव म्हणजेच पिरियडच्या दिवसांव्यतिरिक्त रक्तस्राव होणे, लैंगिक संबंधानंतर रक्त येणे किंवा मग मॅनोपॉज नंतरही तुम्हाला जर ब्लिडिंग होत असेल तर हे सर्वात मोठे रेड संकेत आहेत असं आपण म्हणू शकतो. असामान्य योनिस्राव पाण्यासारखा असतो, दुर्गंधीयुक्त किंवा वेगळ्या रंगाचा स्राव असतो. हे कर्करोगाचे सुरुवातीचे संकेत असू शकतात, त्यामुळे पाळीत नेहमी लक्ष द्या. पेल्विक भागात सतत वेदना होणे, दुखणे, पिरियडशी संबंधित नसणं पण सतत दुखणं, तर ही चेतावणी, तुम्ही लक्ष द्या त्याकडे. आता लैंगिक संबंधादरम्यान वेदना होणे. बहुतांश महिला हे लक्षण सामान्य समजून दुर्लक्ष करतात, पण हे दुर्लक्ष भविष्यात गंभीर ठरू शकतं हेही तुम्ही पाहायला हवं. अचानक तुमचा पिरियड पॅटर्न बदलणं म्हणजे जड रक्तस्राव, लांब चालणारे पिरियड्स किंवा अचानक अनियमितता यामागे गंभीर कारणे लपलेली असू शकतात. गर्भाशय मुखाच्या कर्करोगापासून बचाव कसा करायचा? तर हा बचाव करणं तुमच्या हातात आहे. त्यासाठी खालील नियम पाळा. त्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता ह्यासाठी तुम्ही एच पी व्ही लस घ्या. ही विषाणूंपासून सर्वोत्तम संरक्षण देते. दर तीन ते पाच वर्षांनी एच पी व्ही टेस्ट करून घ्या. सुरक्षित लैंगिक संबंधाचे पालन करा. शरीरातील लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. कोणतेही अनियमित बदल दिसले की तात्काळ तपासणी करून घ्या. आणि शेवटी एक फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भाशय मुखाचा कर्करोग हा वैज्ञानिक भाषेत जरी कर्करोग असला तरी वेळेवर ओळखल्यास हा टाळता येण्यासारखा आणि पूर्णपणे बरा होऊ शकणारा आजार आहे. शरीर तुमच्याशी बोलतं, फक्त त्या संकेतांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर माझ्या प्रिय मैत्रिणींनो, वरीलपैकी कुठलाही अगदी साधंही लक्षण जरी तुम्हाला जाणवत असेल तर कृपया स्वतःकडे लक्ष द्या, वेळेत तपासणी करून योग्य ती ट्रीटमेंट घ्या. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.